छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे कार्यरत असलेल्या महिला सहाय्यक प्राध्यापिकेस संस्था चालक मजर खान यांनी सेवेतून बाहेर काढले होते. या प्रकरणात प्राध्यापक महिलांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असता या प्राध्यापक महिलेस सेवेत रुजू करून वेतनासह निलंबित केल्यापासून ची सर्व रक्कम संस्थेस देण्याचे आदेशित केले होते. मात्र प्राचार्य शंकर अंभोरे या महिलेस सातत्याने दीड वर्षांपासून रुजू करून घेण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे या प्रकरणात प्राचार्य शंकर अंभोरे यांचा पदभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठानं काढून घेतला होता. काढून घेतलेला असताना सुद्धा शंकर अंभोरे हे कोहिनूर महाविद्यालयात व हस्तक्षेप करताना दिसून येत होते. संस्थेने प्राध्यापक म्हणून इथे मला बसवले, माझ्या विद्यापीठाशी संबंध नाही असे ते बोलत होते. या मथळ्याखाली India news TV twenty four ने या संदर्भात बातमी प्रसिद्ध केली होती. कोहिनूर महाविद्यालयाचे अध्यक्ष मजर खान, सचिव आसमा खान व मकसूद खान यांच्या विरोधात वेगवेगळ्या बोगस पदविका प्रकरणात गुन्हे दाखल असून या प्रकरणात संभाजीनगर पोलीस दिनांक दोन एप्रिल रोजी कोहिनूर महाविद्यालयात चौकशीस गेले असता तेथे त्यांना प्राचार्याच्या दालनास कुठलीही स्वाक्षरी नसलेली सील दिसून आल्यामुळे पोलीस चौकशी न करता वापस परतले होते. यावेळी प्राचार्य यांचा फलक या दालनास लावण्यात आला होता. या मथळ्याखाली बातमी प्रसिद्ध होताच पदभार काढलेले प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या दालनाचा नाम फलक गायब करण्यात आला. India news TV twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला.